बाबा तेरा नाम रहेगा तब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा अब तक बाबा साहेब अम्बेडकर अंखंड भारतीय संविधान चुनाये हो चुनाये हो चुना

भाराई हो समा मधे जयंत असलेल्या माझ्या या ठिकाणी उपस्थित माता भगिनी आणि तरुण मित्रो या ठिकाणी उपस्थित आमचे प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे बोला सर दोन दिवसापूर्वी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरामध्ये भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि तिथून या घटनेला सुरुवात झालेला आहे संबंध महाराष्ट्रभर आज आंबेडकर अनुयायी शांत आहेत पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की आता आमच्या आंबेडकर जनतेने अनुयायांनी माता भगिनी आता प्रतिक्रिया देणं बंद करावं कारण आतापर्यंत या मनोवादी संस्कृतीच्या लोकांनी क्रिया केली आम्ही प्रतिक्रिया देतोय कोणी म्हणतो संविधान बदलतो आम्ही म्हणतो हात तोडतो आता प्रतिक्रिया देणं बंद करा साधस संविधानाची प्रतिकृती तोडणाऱ्याला आमच्या माणसाने धरून दिलं देशद्रोहाचा गुन्हा करणाऱ्या माणसाला आमच्या माणसांनी पोलिसांना सहकार्य केलं म्हणून इथल्या मनोवादी विचाराच्या पोलिसांनी हुकुमशाही प्रवृत्तीने आमच्या समाजामध्ये जाऊन गल्ली होळीमध्ये जाऊन घुसून मारलं ह्या गोष्टीचा निषेध करतो पोलिसांनी आता हुकुमशाही प्रवृत्ती बंद करावी मी आज जाहीर करतो इथे एक जानेवारीच्या आत एक जानेवारीच्या आत परभणीचे जिल्हा अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांची ताबडतोब हकालपट्टी करावी आणि तिथले दोन पोलीस निरीक्षक आहेत एक नांदेड जिल्ह्यातला हरामखोर मनोवादी विचारसारणीचा अशोक घोरबाड तिथे जाऊन आमच्या वस्तीमध्ये जाऊन माता भगिनीला मारले त्या दोन पोलीस वाल्यांना म्हणजे पोलीस निरीक्षकांना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे आणि त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला पाहिजे एक जानेवारी पर्यंत प्रशासनानं शासनानं जर हे केलं नाही तर नाही संबंध महाराष्ट्र पेटेल याद राखा आज आम्ही शांततेत आहोत याचा अर्थ असा नाही की आम्ही भगोडे आहोत मित्रांनो सगळ्यांना सांगतोय फक्त एक तारखेपर्यंत थांबा या ता प्रशासनानं जर त्यांना जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची बदली करून दोन पोलीस निरीक्षकांना जर निलंबित नाही केलं तसं महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही पेटवणार आहोत एवढंच माझं बोलणं राहील संपलं जय भीम जय भारत परभणी या ठिकाणी गेल्या चार दिवसाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये असलेले संविधान शिल्पाची जी प्रतिकृती प्रतिकृती हो, होती तर ती एका जाती आतंकवाद्यानं फोडली आणि त्या निषेधार्थ जे आहे ते एक मोर्चाच मोठ्या मोर्चाचं आयोजन परभणीमध्ये करण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये काही आंदोलन नसलेले जे काही एलिमेंट्स आहेत त्या एलिमेंट्स न घुसून जे आहे ते त्या ठिकाणी हिंसक अशा कारवाई केलेल्या आहेत तर त्या जे काही हिंसक कारवाई करणारे होते ते सगळे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आहेत त्यांचे सीडीआर चेक करावे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे कारण मागचा ब्रेन कोणाचा आहे कोणाच्या सांगण्यावरून कोणत्या विरोधी पक्षाच्या सांगण्यावरून या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत कारण मुळामध्ये बुद्ध फुले आंबेडकर मानणारा जो काही अनुयायी आहे तो अशा हिंसक कारवायामध्ये नसतो महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना अशा हिंसक कारवाया आम्ही पाहिल्या नाहीत त्याच्यामुळं शांततेनं लढणारा जो काही समुदाय आहे तर त्या समुदायाला या ठिकाणी ज्या पद्धतीने हिंसक ठरवण्याचा परभणी पोलिसांनी प्रयत्न केलेला आहे ते परभणी पोलिसांकडून खास करून जे एक लादग्रस्त पोलिस निरीक्षक होते ते परभणी या ठिकाणी एल सी बी चे पीआय झालेले आहेत तर त्यांचा मी या ठिकाणी खास करून निषेध करतो कारण त्यांनी महिला बघितल्या नाहीत लहान बालक बघितले नाहीत अनेकांना जे आहे ते लाठीचार्ज केलेला आहे जनावरासारखं त्यांना मारण्यात आलेलं आहे या सगळ्या घटनेचा मी निषेध करतो आणि पोलिसांवर अट्रॉसिटी ऍक्ट नुसार कारवाई व्हावी परभणी पोलिसांवर अशी मागणी आम्ही करत आहोत मी काही वकिलांशी बोलत आहे आणि औरंगाबाद हायकोर्टामध्ये एक पिटिशन दाखल करून आमचं असं चाललेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची माझी निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी व्हावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना समविचारी पक्ष आणि आंबेडकरवादी जनतेच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेधात स्वरूपात या ठिकाणी निदर्शने आंदोलन केले